बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. आशिया आशिया खंडातील सर्वात मोठं होर्डिंग अखेर काढलं जात आहे. NDTV मराठीने या होर्डिंग संदर्भात बातमी दाखवली होती आणि प्रशासनासमोर काही प्रश्न उपस्थित केले होते. घाटकोपरमध्ये हे महाकाय होर्डिंग पडून तब्बल सतरा जणांचा मृत्यू झाला होता. मात्र आशिया खंडातील सर्वात मोठं होर्डिंग अजूनही कसं काय उभं होतं हा प्रश्न NDTV मराठीने सर्वात प्रथम उपस्थित केला होता. मात्र आता एनडीटीव्हीच्या ह्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आलेली आहे आणि हे होर्डिंग हटवण्यास आता सुरुवात झाली आहे. हे महाकाय होर्डिंग पडून सतरा जणांनी आपला जीव गमावला होता. अतिशय भयंकर अशी घटना घाटकोपर परिसरात घडली होती. NDTV मराठीच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आलेली आहे आणि अखेर हे महाकाय होर्डिंग हटवण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं होर्डिंग अखेर काढलं जाणार आहे. NDTV मराठीने या होर्डिंग संदर्भात बातमी दाखवली होती आणि प्रशासनासमोर काही प्रश्न उपस्थित केले होते. त्याच प्रश्नांची दखल घेत आता प्रशासनाला जाग आलेली आहे आणि प्रशासन हे होर्डिंग हटवण्यासाठी अलर्ट मोडवर आलेलं आहे. घाटकोपरमध्ये हे महाकाय होर्डिंग पडून तब्बल सतरा जणांनी आपले प्राण गमावले होते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, अखेर घाटकोपर येथील हे महाकाय होर्डिंग हटवण्यात येत आहे, कधीपर्यंत हे होर्डिंग हटवलं जाईल?
अ, किरण, घाटकोपरमध्ये जे महाकाय होर्डिंग पडलं होतं त्यानंतर प्रशासनाला जाग आली होती आणि सर्व जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत ते काढण्याचे तात्काळ आदेश देण्यात आले होते. मी सध्या उभी आहे बांद्रा परिसरामध्ये आणि बँड्रामधलं हे जे होर्डिंग आहे ते एशियातलं सर्वात मोठं होर्डिंग आहे, ते आता काढण्यास सुरुवात केली जात आहे. हे होर्डिंग खरं तर रेल्वे प्रशासनाच्या अखत्यारीत येतं, मात्र जी माहिती आपल्याला रेल्वे प्रशासनाकडून मिळते त्या माहितीनुसार की हे होर्डिंग त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं. पाच वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं त्यांचं ॲडव्हर्टायझिंग एजन्सीसोबत आणि जसं त्यांना आदेश आले सर्वोच्च न्यायालयाकडून की जे सर्व होर्डिंग्स चाळीस बाय चाळीसच्या अधिकच्या आकाराचे असतील ते त्वरित काढा, त्या आदेशानुसार आता त्यांनी जे सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ज्यांना त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांना त्यांनी तात्काळ हे होर्डिंग काढण्यासाठी सांगितलं होतं आणि त्यामुळे आता हे होर्डिंग काढण्यास सुरुवात झालेली आहे. खरं तर NDTV मराठीने देखील ही माहिती दिली होती, बातमी दाखवली होती की सर्वात मोठं होर्डिंग जे आशिया खंडातलं आहे ते अजूनही कसं काय स्थित आहे आणि त्यानंतर खरं तर प्रशासनाने याची दखल घेतली आणि हे होर्डिंग काढण्यास देखील सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जे सर्व होर्डिंग्स चाळीस बाय चाळीस च्या अधिकच्या आकाराचे आहेत ते सर्व आता काढले जात आहेत मुंबईतले. किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.